महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्र धर्माचा जागर करत अवघ्या महाराष्ट्रभर ज्यांनी आपला झंझावात निर्माण केला ते महाराष्ट्राचे माजी मंत्री, शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे राज्याचे नेते विश्वजीतजी कदम आणि सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले, तर भाजपवाले राज्यकर्ते म्हणून आले आणि व्यापारी बनले. आज दिल्लीपासून सांगलीपर्यंत विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे, बेच डालो, फोडा आणि राज्य करा या नीतीनं आज संपूर्ण कारभार चालू आहे. त्यांनी महाराष्ट्र संपवण्याची जणू काही एक अभियान राबवलंय. शिवसेना फोडली, त्यांनी राष्ट्रवादी फोडली आणि महाराष्ट्र संपवण्याचाच डाव त्यांनी आखला. पण महाराष्ट्र संपत नसतो तर महाराष्ट्र संपवत असतो, हे महाराष्ट्रानं वारंवार सांगून दिलंय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. परवा एका चौकामध्ये एक तरुण उभा राहिला आणि त्या तरुणानं मोठमोठ्यानं सांगायला सुरुवात केली की हे सरकार बिनकामाचं आहे, हे सरकार काही उपयोगाचं नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली. बघता बघता त्याच्याभोवती गर्दी जमा झाली, पोलिसांचं लक्ष गेलं आणि त्या सरकार विरोधात बोलणाऱ्या तरुणाला पोलिसांनी पकडलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यावर त्या तरुणानं विचारलं की मला इथं का आणलंय? त्यावेळी तो तरुण त्या तरुणाला ते इन्स्पेक्टर म्हणाले, अरे तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसा तो तरुण म्हणाला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, मी पाकिस्तानच्या सरकारच्या कामाचा आहे. आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकार उपयोगाचं नाही, आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली, आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं बेरोजगारी आणली. आज पोरापासून थोरापर्यंत प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आज रोज 600 कोटी खर्च करून मोदीजी की गॅरंटी सांगितली जाते, पण त्यांच्या गॅरंटीला वॉरंटी कुठं आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. 2014ला ते म्हणाले 2022ला देश महासत्ता होईल आणि आज 2024ला ते सांगतायत 2047ला देश महासत्ता होईल. परवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती बीबी नागरत्न असं म्हणाल्या की नोटाबंदीमध्ये 98% नोटा परत आल्या, मग काळा पैसा गेला कुठं?
खरं तर नोटाबंदी हा काळा पैसा पांढरा करायचा सर्वोत्तम मार्ग होता. तुम्ही काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही 2022 पर्यंत पक्की घरं देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांना महागाई कमी करून दाखवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? मराठा समाजाला नीट आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? धनगर समाजाला आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमच्या पक्षाला तरी आत्मनिर्भर करा. 116 उमेदवार तुमचे बाहेरचे आहेत, 116. महाराष्ट्रात सत्तेत यायचंय. तुम्ही शिवसेना फोडली, आम्हाला वाटलं 40 गद्दार घेतले आता शांत राहतील, परत राष्ट्रवादी फोडली, परत 40 जण घेतले आता थांबतील. त्यांनी आदर्श नेते घेतले काँग्रेसचे, आता तरी थांबतील. मग मनसे घेतली, त्यांच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की भाजपाचे दरवाजे साऱ्यांसाठी उघडे आहेत, त्या दरवाज्यातनं भ्रष्टाचारी आत जात आहेत, बलात्कारी आत जात आहेत. आता भाजपा वॉशिंग मशीन नव्हे, वॉशिंग डेपो झालाय, हे सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आलंय. कुठल्या दिशेला चाललात तुम्ही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण कधीतरी लक्षात घेतली पाहिजे. खरं तर एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घ्यायला हवी. साधा एक गोष्टीचा विचार आहे. याच भाळवणीमध्ये साहेब एक योद्धा जन्माला आलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, या राज्याला राजा नव्हता, त्यावेळी राजा शिवाय इथली प्रजा लढत राहिली आणि भाळवणीतल्या या योद्ध्यानं या आसपासच्या परिसरातली 3000ची फौज गोळा केली आणि सरळ औरंगजेबाच्या छावणीवर छापा मारला. औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून आणले. ते सरसेनापती संताजी घोरपडे हे या मातीतले आहेत. जेव्हा जेव्हा राष्ट्राला गरज पडली तेव्हा तेव्हा हा महाराष्ट्र ठामपणे उभा राहिलाय. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. खरं तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाई राणी सरकार आणि शाहू राजांना कैद करून औरंगजेबाकडे ठेवण्यात आलं. पण या कैद्यामध्ये महाराणी येसुबाई ना या दिल्ली पती पुढे झुकल्या ना त्यांनी कधी त्यांना मुजरा केला. औरंगजेबाच्या उरात सतत सल होता की संभाजी महाराजांना मारलं, राज्य संपल्यात जमा झालं, पण मराठ्यांच्या महाराणी यांनी मला अजून मुजरा केला नाही. पण त्याच वेळी याच मातीतला एक योद्धा आमच्या म्हसवड शेजारच्या कारखेलमध्ये स्नानसंध्या करत असताना, हर हर शंभो म्हणत असताना त्याला मारलं गेलं आणि त्या संताजी घोरपडेंचं शिर दाखवायला औरंगजेबाच्या दरबारात पाठवण्यात आलं.
खरं तर औरंगजेबाला वाटलं ही नामी संधी आहे, मराठ्यांची महाराणी माझ्या पुढे अजून झुकली नाही, लवली नाही, नमली नाही. आज मराठ्यांचे सरसेनापती त्यांचं शिर बघून तरी त्या झुकतील म्हणून तबकामध्ये संताजी घोरपड्यांचं शिर आणलं गेलं. महाराणी येसुबाई शाहूराजांना बोलावलं गेलं आणि औरंगजेबानं इशारत केली, तसं त्या तबकावरचं वस्त्र बाजूला केलं. सरसेनापती संताजी घोरपड्यांचं तुटलं शिर त्या तबकामध्ये होतं, ते बघितलं आणि ताडकन महाराणी येसुबाई कडाडल्या, शाहूराजे मराठ्यांचे सरसेनापती आलेत, अभिवादन करा. आणि शाहूराजे सरसेनापती संताजी घोरपडेंना वंदन करते झाले. औरंगजेबाच्या अंगाची लाही लाही झाली. मी दिल्लीपती आहे, पण या महाराणी माझ्या पुढे झुकल्या नाहीत. पण ज्यांनी स्वराज्यासाठी समर्पण केलं त्या सरसेनापती संताजी घोरपडेंना मात्र त्यांनी वंदन केलं. खरं तर महाराष्ट्र दिल्ली पुढे कधी झुकला नाही आणि महाराष्ट्र दिल्ली समोर कधी झुकणार नाही, ही महाराष्ट्राची सगळ्यात मोठी ख्याती आहे. आज उद्धव साहेब ठाकरे त्या तडपेने लढतायत, आज शरदचंद्रजी पवार त्या तडपेने लढतायत, आज आदित्यजी ठाकरे त्या तडपेने लढतायत. आम्हाला त्या तडपेनं उभा राहता आलं पाहिजे. खरं तर आज गद्दारीच्या नावाखाली महाराष्ट्र धर्माला डागण्यात येत इथले अनेक गद्दार दिल्लीपतीच्या समोर मुजरे घालत हुजरेगिरी करतायत. ही या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. काही प्रत्यक्षात जाऊन मुजरे घालतायत, काही बाजूला थांबून मुजरे घालतायत, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण जाता जाता एक गोष्ट सांगून देतो, हा महाराष्ट्र वाघांचा आहे, ही शिवसेना वाघांची आहे. उगा कुणाच्या वाट्याला जात नाही, पण कुणी डिवचलं तर फाडल्याशिवाय आणि गाडल्याशिवाय राहत नाही. हा इथला इतिहास आहे. हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी महाविकास आघाडी उभा आहे. त्या महाविकास आघाडीचा धर्म पाळणं हे महाविकास आघाडीतल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मला खात्री आहे सांगली जिल्ह्यातला प्रत्येक जण या महाराष्ट्र धर्मासाठी उभा राहील. आज आदित्यजी ठाकरे महाराष्ट्रभर फिरतायत, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. आज तब्बल 16 प्रकल्प गुजरातला पळवले गेले. म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र नेलं, वेदांता फॉक्सकॉन नेलं, 17,000 कोटीचा डायमंड फोर्स नेला, सिंधुदुर्गची पाणबुडी नेली, आमच्या पोरांच्या तोंडचे रोजगार पळवले. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, तत्कालीन कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं धाडस झालं नाही महाराष्ट्रातल्या गावांवर दावा सांगायचं. त्यामुळे पुन्हा या महाराष्ट्र धर्माला झळाळी द्यायची असेल तर तुम्हा आम्हाला उभा राहावंच लागेल, ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. नाहीतर उद्याची पिढी आम्हाला विचारेल, देश विकला जात होता तर तुम्ही काय करत होता, देश लुटला जात होता तुम्ही काय करत होता.
इथले उद्योग गुजरातला पळवले जात होते, तुम्ही काय करत होता? हुकुमशाही आणली जात होती, तुम्ही काय करत होता? संविधान बदलला जात होतं, तुम्ही काय करत होता? त्यावेळी आम्ही अभिमानानं सांगितलं पाहिजे, बाळा असं काही घडणार नाही, कारण आम्ही आदित्यजी ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. ज्या सेनापती संताजी घोरपडेंची गाथा इथं घडली, शिवसेनेनं त्याच सरसेनापती संताजी घोरपडेंच्या वारसदाराला या सांगली लोकसभेसाठी उभा केलाय. चंद्रहारजी पाटील त्या सरसेनापती संताजी घोरपडेंचा वारसा सांगतात, ज्यांनी महाराष्ट्र धर्म राखला, त्यांच्या पाठीशी उभा राहून आम्हाला तो महाराष्ट्र धर्म राखायचा आहे, एवढं लक्षात असू द्या. मला खात्री आहे येत्या 7 तारखेला.